नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज अत्यंत महत्त्वाच्या बाबी म्हणजे पश्चिम बंगालमध्ये ममता सरकारला बी मोदी सरकार खाली खेचण्याच्या मार्गावरती दिसतंय. तिथे एक डॉक्टर मुलीवर बलात्कार आणि हत्या हा प्रकरण झालं आणि त्याच्यावरती पूर्ण संपूर्ण भारतात त्याचे प्रतिसाद पडले आणि त्याच्यानंतर लगेच अशा घटना अनेक ठिकाणी झालेल्या आहेत, याच्या आधी झालेल्या आहेत. मणिपूरला माहिती आहे सर्व ठिकाणी काय काय झालं होतं, अनेक ठिकाणचे. परंतु या सर्वात महत्त्वाची न्यूज म्हणजे राष्ट्रपतींनी त्याच्यामध्ये पडणं आणि राष्ट्रा राष्ट्रपतींनी म्हणायचं की आता बहुत हो गया, म्हणजे काय आहे की आता त्याला काय राष्ट्रपती राज शासन लावणार आहे तिथे, म्हणजे कुठली तरी एखादी घटना झाली म्हणजे राष्ट्रपतींनी त्याच्यात हे करून राष्ट्रपती शासन लागणार, अशा पद्धतीची ती घटना आहे. प्रत्येक टी व्ही चॅनल, यूट्यूब चॅनलनी त्याची निंदा केलेली आहे की अशा हजारो प्रकार रोजचे होत असतात, अनेक ठिकाणी रोज होत असतात. मणिपूरला तर स्वतंत्र काय काय केलं लोकांनी हे सर्व माहिती असताना, आणि तिथे इन्क्वायरी सुरू आहे, सर्व झालं आहे सर्व, आणि जे दोषी आहेत त्यांना पकडण्यात आलेलं आहे, सर्व झालं, तरी सरकारला मात्र घेरून पाडण्याच्या विचारामध्ये आहेत. आणि समजा जर ते गव्हर्नमेंटला जर राष्ट्रपती शासन लागलं की तिथल्या एम पीजला सहजपणे फोडता येईल या अर्थानं हे सर्व मोदी सरकार करत असल्याची बातमी आहे. अत्यंत दुःखदायी बातमी आहे, होऊ नये. त्याचबरोबर आज आम्ही दुसरा नेहमीप्रमाणे जे बुद्धा या सिरियलमधनं घेत असतो एक छोटीशी क्लिप बुद्धाच्या चारित्र्यात, म्हणजे त्यांच्या पूर्ण संपूर्ण याच्यामध्ये कार्यात काय काय झालं होतं. यशोधरा त्यांची पत्नी, तिचा आज दीक्षा आपण तिच्यात संघामध्ये तिचा समावेश आणि तथागत भगवान गौतम बुद्ध तिला स्वतः दीक्षा देणार आणि अशा पद्धतीचा तो सोहळा आज तुम्हाला पाहायला मिळणार आहे बुद्ध या सिरियलमधनं. बघूया आपण तो.
माँ, यदि इन्होंने मुझे भिक्षुणी की भिक्षा नहीं दी तो?
यशो, जो विश्वास तुझे कपिलवस्तु से यहाँ तक लाया है, उस विश्वास पर विश्वास रख।
अपने अश्रु पोंछ लो यशोधरा।
आपके देश को देखकर आंखें भर आई। ये पुष्प स्वीकार कीजिए।
ये पुष्प मुझे कौन दे रहा है? यशोधरा।
अभी तो यशोधरा दे रही है। यदि आप चाहें तो एक भिक्षुणी की भेंट हो सकती है। मुझे आपसे दीक्षा लेनी है।
दीक्षा ले तुम्हें परम शांति तभी उपलब्ध होगी जब तुम भूतकाल से विमुख होगी, सिद्धार्थ से विरक्त होगी। यहां तुम्हें सिद्धार्थ नहीं मिलेगा।
जिसके दर्शन पा मन को शांति मिले उसे भगवान कहते हैं, और जिस पावन स्थान पर जाकर शीश स्वयं झुक जाए उसे तीर्थ स्थान कहते हैं, और जिस मनुष्य को देखकर परमात्मा का स्मरण हो उसे बुद्ध कहते हैं। हे बुद्ध, आपकी साधना का मार्ग मैंने स्वयं चुन यह निर्णय लिया है। भूतकाल स्वप्न था, मेरा यथार्थ आज है, ये क्षण है। आपकी करुणा के उदाहरण ने मुझे बदल दिया। करुणा के द्वारा ही किसी भी जीव की पीड़ा समझी जा सकती है, उसके दुखों को दूर किया जा सकता है।
तुम्हारे विचार उत्तम हैं।
विचार जब तक कर्म ना बने उनका कोई अर्थ नहीं है। ये आप ही के वचन है। आपने ये भी कहा था कि कितनी भी पुण्य की बातें पढ़ लो, कह लो, किंतु वो जब तक आपके कृत्य में ना हो तब तक उनका कोई लाभ नहीं।
तुम्हें दीक्षा मिलेगी।
एक अंतिम इच्छा है, यदि आप पूर्ण करें तो मुझे दीक्षा आप दें।
आप इन्हें दीक्षा के लिए तैयार करें, मैं स्वयं इन्हें दीक्षा दूंगा।
आज नेहमीप्रमाणे दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेऊया. आज बस आता खूप झाले म्हणणारे आमच्या राष्ट्रपती, आज त्यांचं ते बोलणं ते सर्व लोकांना फार अखरलेले आहे. अनेक लोकांनी त्याची टीका केल्याचं मी ऑलरेडी बोललेले आहे. देशात बारा औद्योगिक स्मार्ट स्मार्ट शहरे बनवणार, पंतप्रधान नरेंद्र मोदीचं आवाहन. दिल्लीची बातमी. पोलिसांच्या दिरंगाईने दिरंगाईला कंटाळून भर रस्त्यावर कपडे फाडले, कोलकात्याची बातमी आहे. त्याच्याच खाली उत्तर प्रदेशचे नवे सोशल मीडिया धोरण, तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की तिथे त्यांनी आता एक फतवा काढलेला आहे आणि जे कोणी बोलतील काहीतरी सरकारच्या विरोधात किंवा त्यांच्या धोरणाच्या विरोधामध्ये, त्याच्या विरोधामध्ये अत्यंत कडक आणि त्यांना जेल होईल अशा पद्धतीची फतवा त्यांनी मोदी यांनी काढलेली आहे उत्तर प्रदेशच्या आदित्यनाथनी, आणि त्याच्यामुळे सर्वीकडे चर्चेचा विषय झालेला आहे. माजी पोलीस महासंचालक संजय पांडे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. मुंबई ठाण्याची बा बातमी आहे. शिवद्रोही सरकारविरोधात भारत महाविकास आघाडी आंदोलन पुकारणार. उद्धव ठाकरे तिन्ही पार्टीचे मुख्य यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीने या शिवाजी महाराजांचा जो हे झाला आणि तो जो जो पुतळा पडला त्याच्यामध्ये सर्व लोकांना घेरण्याचा प्रयत्न सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारच्या कारभारावर ओढले ताशेरे. बरोबर आहे. आता एवढ्यातमध्ये जे जे काही प्रकरणं त्यांच्यासमोर आलेले आहे त्याच्यामुळं हा सर्व प्रकार घडलेला आहे. इयत्ता बारावीच्या निकालात आता नववीपासून अकरावीपर्यंतचे गुण समाविष्ट होणार. म्हणजे इयत्ता बारावीला तुमच्या नववी, दहावी, अकरावी, बारावी या सर्वांचे हे होणार काय, अशा पद्धतीचा एक प्रश्न आहे. नवी दिल्लीची बातमी आहे. आज आरोग्य विभागाच्या मानसिक उपक्रमात मानसिक आधाराची गरज. आज तिथे अनेक मानसिक रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. तिथे कोरोना आल्याच्यानंतर अनेक लोकांमध्ये जो मानसिक ता त्रास आणि मानसिक तणाव निर्माण झाले त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मनोवे मनोरुग्ण निर्माण झालेले आहेत. मुंबईची बातमी आहे. त्यात प्रत्येक ठिकाणी जी वाढ झालेली आहे, परंतु तिकडे मात्र त्यांची ज्या प्रमाणात डॉक्टरची तिथे सोय असायला पाहिजे ती मात्र नसल्याची बाब आहे. त्याच्या शेजारी चला आपण बहुजन सौरभ बलशाली करूया. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की आम्हाला तुम्हाला लेख, कविता हे सर्व तुम्हाला देण्याची गरज आहे आणि तुम्हाला हा तुमच्या व्यवसायात जर कुठे असाल तर छोट्या मोठ्या जाहिराती आजूबाजूच्या लोकांना सांगा की बहुजन सौरभमध्ये छोट्या मोठ्या जाहिराती द्या, जेणेकरून आम्हा लोकांना आपलं एक मीडिया आणि आपलं एक मोठं यंत्र म्हणजे एक व्यापारपेठ तयार करता येईल, अशा पद्धतीची बातमी आहे. आज पान चारवरती बघूया. सेवापूर्तीत वृत्तपत्राची ताकद आणि नवनिर्मितीचा ध्यास विलास पुस्तकाचा थाटात प्रकाशन झालेले आहे. त्यांनी आता अनेक गोष्टीचा आमच्या ह्याच्यातले ते डायरेक्टर आहेत आणि एक आमचे मोठे स्तंभ आहेत बहुजन सौरभचे आणि त्यांनी ज्या पद्धतीने केले, पहिल्या एका स्ट्रोकमध्ये त्यांचे पंधरा ते वीस हजार रुपयाची पुस्तके विकत घेतल्या गेलेली आहे आणि अत्यंत महत्त्वाचं ते काम करत असतात. DAINIK BAHUJAN SAURABHचा आता पूर्ण बेडा त्यांनी सांभाळलेला आहे. पाच त्याच्या शेजारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची सदतीसावी वार्षिक सभा, दरवर्षी तिथे मोठी मिटिंग होत असते. अत्यंत शांत पद्धतीने प्रत्येक ठिकाणा लोकांना बोलायची संधी मिळते. त्याच्यामध्ये काय काय त्रुटी आहेत ते लोकं सांगत असतात आणि त्याच्यानंतर ते रेक्टिफाय करतात, त्याच्यामध्ये सुधार करतात. साहित्यिकांच्या वाङ्मय निर्मितीत सहम समाजहित व देशहिताची याचा घ्यास व्यास असावा घ्यास असावा. सा साहित्यिक भीमराव सरवदे यांचं म्हणणं आहे की जिथे जिथे कोणी साहित्यिकांनी काही केलं आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला समाजहित व राष्ट्रहिताचा त्याच्यामध्ये आहे असला पाहिजे, आधार असला पाहिजे. निंबाजी सखाराम कांबळे यांचे निधन, आज ती मोठी बातमी आहे. आपले आंबेडकर समाजातील मोठे कार्यकर्ते होते. बौद्ध समाजाने मरणोत्तर देवदान चळवळ राबवावी, डॉक्टर सुशील मेश्राम यांचा लेख. सातत्यानं ते प्रयोग हे का काही ना काही करत असतात आणि सर्व लोकांना शरीरदानाच्या बाबतीमध्ये, अवयवदानाच्या बाबतीत ते जागृतीत करत असतात. बुद्ध धम्म जगाला हितकारी, अशोक सरस्वती यांचं म्हणणं आणि आहेत सर्व. आंतरराष्ट्रीय बौद्ध धम्म परिषद सडक अर्जुनी इथे घेण्याचा मोठा एक प्रकल्प संकल्प काही लोकांनी घेतलेला आहे. सेवानिवृत्त शिक्षक बुधे यांचा सत्कार. बुद्ध विकास विहार समन्वय समितीची कार्य कार्यकारी बैठक झालेली आहे. नाट्य कलावंताची एकतीस ऑगस्टला एक सभा. गुजरात सरकारने विधानसभेत जादूटोणा विरोधी कायदा पास करणे स्वागतार्ह. ना महाराष्ट्रात हा पहिला महाराष्ट्र होता की जिथे जादूटोणा विधेयक आहे, त्याच्यामुळे इथे सर्व याला कंट्रोल आहे, बुवाबाजीला कंट्रोल आहे. परंतु आता हे गुजरातमध्ये केलेलं आहे, अत्यंत चांगली बाब आहे. वाचकांना आवाहन, आमचा DAINIK BAHUJAN SAURABH प्रत्येक स्टॉलवरती आम्ही ठेवत असतो. तुम्हाला ज्या कोणा लोकांना वा पाहिजे असेल तर त्यांनी आपल्या हॉकरला सांगावं आणि जर हॉकरने जर म्हटलं नाही तर त्यांना सांगायचं की बाकी बाकी पेपर तू आणू नकोस, तर तो बरं आणेल. प्रत्येक ठिकाणी असा कुठेही नसेल जिथे बहुजन सौरभचा पेपर मिळतो आहे, नागपुरात सर्व ठिकाणी उपलब्ध आहे. नंदनवनात लोकशाहीचा उत्सव, तुम्हाला माहिती आहे की श्रीलंका श्री श्रीनगर जम्मू काश्मीर हे अत्यंत नंदनवन आहे आपल्या देशातलं आणि तिथे ज्या पद्धतीने आता लोकशाहीचं जतन करून स्वागतार्थ करताय, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये लोकशाहीचा जो नवीन उदय होत आहे त्याच्यावरती आज आमचा अग्रलेख आहे. माता रमाई आणि माईसाहेब यांच्यामध्ये दोघांमध्ये जी तुलनात्मक अभ्यास आहे श्रीराम बनसोड यांचा वाचनीय आहे. बुद्धाचे तत्त्वज्ञान व बौद्धाचे अर्थकारण अत्यंत ब डॉक्टर भीमराव गोटे यांचा आलेख विचारपूर्वक त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केलेले आहे की DAINIK BAHUJAN SAURABH इतक्या दिवसापासून चा असून आज इथे सात ते आठ लोक लाख लोक असूनही बहुजन सौरभ मात्र तीन लाख तीन हजारापेक्षा वरती का जात नाही आहे, त्याच्यावरती लोकांनी विचार करावा आणि जास्तीत जास्त लोकांनी आपल्या अर्थकारणाकडे लक्ष द्यावं, जेणेकरून तुमच्या जे काही दुकानं हे ते असतील तर तुमचे ग्राहक बनले पाहिजे आणि DAINIK BAHUJAN SAURABH हे तुम्हाला एक माध्यम बनू शकते. अशा अनेक बाबी बुद्ध काळातून त्यांनी मांडल्या, अत्यंत वाचनीय आहे. विकास की लोकशाहीचा विनाश, विकास आहे की लोकशाहीचा विनाश, याच्यावरती डॉक्टर वामन शेळमाके यांचा आहे. अनेक ठिकाणी ज्या पद्धतीचे प्रोजेक्ट आहेत त्याच्यात विनाशाकडे सरकार जाताना दिसते आहे. लाडका विद्यार्थी गण गणवेशापासून वंचित, अनेक ठिकाणी अजूनही गणवेशाचं वाटप नाही, तिथे लोकांना देण्यात येत नाही. त्याच्यामुळे ज्या काही संस्था स्वयंसेवक संस्था असतात त्या मात्र ते कामं करतात, परंतु अनेक ठिकाणी ते पोहोचू शकत नाही, अशासारखी बातमी आहे. सम्राट अशोक नाटक नागपूर इथे परवा झालं असं बरं सुरेश भट याच्यात, त्याच्यावरती सम समीक्षा करणारे होमेश भुजाडे यांचा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्युत्तर समुत्पादनाच्या बारा कड्याचे विवरण देणारा हा लेख आर के जुमडे यांचा बुद्ध बुद्धा बुद्धिझममध्ये ज्या ज्या आहेत कडी तर त्याच्यात हा भाग अठरावा त्याच्यात आहे. एकशे चाळीस कोटीचा देश, एकशे सतरा खेळाडू आणि फक्त सहा पदके, काय दुर्दशा आपल्या देशाची आहे, त्याच्यावरती आधारित हा विनोद सरदार यांचा लेख. स्त्री पुरुष सहजीवन ही निसर्गसिद्ध गोष्ट, तृतीय रत्न नाटकातून शिक्षणाचा व स्त्री पुरुष समतेचा संदेश हा याच्यावरती लेख अनुज हुलके यांचा. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHच्या पेपरचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला रोज सारखी मी निवेदन करेल की जास्तीत जास्त लोकांना स्प्रेड करा आणि याला लाईक करा आणि छोट्या मोठ्या जाहिराती द्या. एवढं बोलतो आणि थांबतो. उद्या भेटूया. जय भीम.